राधानगरी तालुक्यातील धामोड इथल्या सह्याद्री हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये शनिवारी शाळा प्रवेश उत्सवाचा कार्यक्रम अनोख्या पद्धतीनं साजरा करण्यात आला. पहिल्या दिवशी प्रवेश करणाऱ्या मुलांचं हलगीच्या निनादात त्यांच्यावर पुष्पवृष्टी करत जल्लोषी स्वागत करण्यात आलं. शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना शाळेत मोफत गणवेश, वह्या, पुस्तकं वितरित करण्यात आली. राधानगरी तालुक्यातील धामोडमधील सह्याद्री हायस्कूलच्या वतीनं दरवर्षी शाळा प्रवेश उत्सव नाविन्यपूर्ण उपक्रमांनी साजरा केला जातो. शाळेत गेल्या पाच वर्षापासून चिखल महोत्सव, खाद्य महोत्सव, पाककला, दहीहंडी महोत्सव साजरा केला जातोय. धामोड परिसरातील दहा ते बारा वाड्या वस्तीवरील मुलं मुली इथं मोफत शिक्षण घेत आहेत. या शिक्षण संकुलात पाचवीपासून पदवीपर्यंतचं शिक्षण उपलब्ध असल्यानं दुर्गम भागातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची सोय झाली आहे. शैक्षणिक वर्षातल्या पहिल्या दिवशी नवीन येणाऱ्या विद्यार्थ्यांचं स्वागत शिक्षकांच्या वतीनं अनोख्या पद्धतीनं करण्यात आलं. शाळेच्या दारात फुलाच्या पायघड्या घालण्यात आल्या होत्या. येणाऱ्या विद्यार्थ्यांवर पुष्पवृष्टी करत हलगीच्या वाद्यात त्यांना वर्गामध्ये प्रवेश दिला जात होता. विद्यार्थी सुद्धा शालेय गणवेश परिधान करून शाळेत दाखल झाले होते. विद्यार्थ्यांना शैक्षणिक पाठ्यपुस्तकं, गणवेशाचं वाटप करण्यात आलं. यावेळी प्राचार्य D K Patil, supervisor R G Patil, junior विभाग प्रमुख प्राध्यापक P D Misal, R S Ingale यांच्यासह संकुलातील शिक्षक आणि कर्मचारी उपस्थित होते.